शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठा टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, वर्षाला तीन गॅस सिलेंडर मोफत देणार, अजित पवारांची मोठी घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, पावसाने सोयाबीन पिकांचं नुकसान, कोल्हापुरात पुढचे दोन दिवस पावसाचा येलो अलर्ट जारी. पुढली मोठी बातमी निघते, पीक कर्ज परतफेड केली, आम्हालाही लाभ द्या, वंचित शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, बापरे, अतुरच्या शेतात पडली तीस किलोंच्या गारा, जमिनीवर तीन फुटांचा खड्डा. पुढली मोठी बातमी निघते, हमी भावापेक्षा जास्त भाव देण्याची शेतकऱ्यांची मागणी, सोयाबीनला सहा हजार रुपये भाव देणं सरकारला शक्य. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात पुढील तीन ते चार तासात मुसळधार पावसाची शक्यता, मुंबई कोकणामध्ये जोरदार बरसणार, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, आम्हालाही अनुदानाची कुबडी नकोय तर कष्टाच्या घामाचा दर हवाय, दूध उत्पादक शेतकऱ्यांची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, ई पीक पाहणीसाठी शेतकऱ्यांना मुदतवाढ. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीमुळे झालेल्या शेतीपिकांच्या नुकसानीच्या मदतीसाठी दोनशे सदतीस कोटी रुपये निधी वितरणास मान्यता, मंत्री अनिल पाटील यांची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, दूध उत्पादकांना दिलासा, आता गाईच्या दुधाला सात रुपयांचं अनुदान, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, लाडक्या बहिणीसाठी खुशखबर, एकोणतीस सप्टेंबरला जमा होणार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांवर विठ्ठलाची कृपा, कापूस सोयाबीन अनुदान मदत उद्या जमा होणार, शेतकऱ्यांना दिलासा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.